तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. चर्चा करतोय खरं तर राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि जानेवारीपर्यंत ज्या आहेत महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका पूर्ण होणार आहेत. त्यामुळे आता नाराज कार्यकर्त्यांना महामंडळाचा फॉर्म्युला पुन्हा एकदा अजित पवारांनी सांगितलं आहे की जे नाराज झालेले आहेत ते नाराज होतील त्यांना आम्ही महामंडळावर, समितीवर असेल, महामंडळाच्या अध्यक्षपदावर नियुक्ती करण्याचा विचार करू. एकूणच काही महायुतीमध्ये बंडखोरी होऊ नये या दृष्टीने महायुतीने नवा फॉर्म्युला निश्चित आणल्या दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने महायुतीमध्ये कोणता नेता चांगला काम करतो त्याला येत्या महामंडळावर वर्णी लागू शकते. तसेच सुधाकर घारेंचं महामंडळावर जे नाव निश्चित झालेलं आहे, मात्र त्यांना महामंडळावर साधारणपणे फेब्रुवारीमध्ये वाट पाहावी लागेल. परंतु सुधाकर घारेंना कर्जत असेल, खोपोली असेल आणि माथेरान नगरपालिकेमध्ये आपली सत्ता आणावी लागेल. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढावी लागेल. विशेषतः जे राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष आहे, पण मात्र कर्जत मतदारसंघाचा जर विचार केला तर एक नंबर त्यांना पक्ष किंवा बऱ्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थान त्यांना मजबूत करावं लागेल. त्या दृष्टीने त्यांचं महामंडळावर जरी विचार पूर्ण जरी झाला असला तरी परंतु चांगला रिझल्ट त्यांनी दिला तर चांगल्या महामंडळावर त्यांची वर्णी लागू शकते. त्यामुळे सुधाकर घारेंना फेब्रुवारीपर्यंत आपली वाट पाहावी लागेल, कारण फेब्रुवारीमध्ये महामंडळाचा विचार केला जाणार आहे, अजित पवार सांगतात. त्यामुळेच महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतरच सगळा विचार जो आहे तो भाजपने सुद्धा केलेला आहे, कारण अनेक राजकीय नेत्यांच्या ऑडिटवर जे महामंडळ वाटप केले जाणार आहे, ज्या ज्या लोकांनी चांगली कामगिरी केली असेल, ज्यांचं रिझल्ट दिलं गेले, पक्षाला दिला असेल, त्याच लोकांना महामंडळावर वर्णी लागणार आहे. त्यामुळे भाजपने पण स्ट्रॅटेजी केली की तुम्ही काम करा, तुमचं बूथ दाखवा, तुमचा मतदारसंघ दाखवा, तुम्ही झेडपी आणा, मग आम्ही तुमचा फॉर्म्युला आहे. तसं भाजपने गुणवत्तेच्या आधारावर तिकीट देण्याचं धोरण निश्चित केलं आहे. तरुणांना संधी देण्याचं काम भाजपने आता सुरू केलेलं आहे. मूळ मुद्दा असा आहे की आता मग महामंडळ फेब्रुवारीमध्ये घारेंना फेब्रुवारीपर्यंत आपली वाट पाहावी लागणार आहे. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.